आपल्यासोबत मंत्री संजय शिरसाट आहे. संजयजी, खरं तर एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि त्यामध्ये पैशाची बॅग वगैरे दिसते आहे आणि त्यामध्ये आपण जर पाहिलं तर हा व्हिडिओ व्हायरल झाला, याचे अनेक आरोप होत आहेत.
अरे यार, एवढं घाम घाम आहे.
काय नेमकं स्पष्टीकरण आहे?
मूर्खपणाचं लक्षण आहे संजय राऊतला लोकांच्या घरात घुसणे, लोकांकडूनचे असे व्हिडिओ काढणे आणि त्याची बातमी बनवणे हा मूर्खपणाचा कळस आहे. त्यांना एवढी अक्कल असली पाहिजे की समोरचा sanjayshirsat आलेला आहे, बनियानीवर बसलेला आहे, त्याच्याबरोबर त्याचा डॉग आहे, घरातले व्हिडिओ काढतात, एवढी जासूसी करतात. तुमच्या घरातले नाही, तुमच्या जर हॉटेलमधले जर व्हिडिओ काढले तर काय होईल? तुम्ही काय करता लोकांना माहित नाही का? परंतु हे नीचपणाचं राजकारण फक्त sanjayraut करू शकतो. आम्ही याच्यावर काही उत्तर देऊ शकत नाही. तो वेडा माणूस आहे.
पण अशा पद्धतीचा घरातला व्हिडिओ हा व्हायरल करणं किंवा एखाद्या ठिकाणाचा व्हिडिओ व्हायरल करणं, कोण नेमकं याच्या मागे, काय वाटतं तुम्हाला?
आता आम्हाला तसं पाहावं लागेल. आपण सर्वांना आपलं समजतो, एखादा त्याचा जासूस उसूस असेल तर ते पाहावं लागेल.
पण आरोप केला जातो की गुवाहाटीला गेले होते त्यावेळेचे पैसे होते आणि तीच बॅग घरात ठेवलेली पाहायला मिळाली.
अहो, आम्ही गुवाहाटीहून गोव्याला गेलो, गोव्याहून मुंबईला आलो, काय बॅगा घेऊन फिरत होतो काय? मूर्ख आहे तो. गुवाहाटीला काय नोटा छापाचा कारखाना होता का? काही बोलायचं याच्या पागल माणूस आहे, ज्याचे आता हातपाय बांधून त्याला ठाण्याच्या हॉस्पिटलमध्ये टाकलं पाहिजे.
पण त्यांचं असं म्हणणं की या पैशाच्या बॅग संदर्भात चौकशी केली पाहिजे, नेमकी ही बॅग कुठून आली, हे पैसे कुठून आले याच्या संदर्भात.
आता तो जो व्हिडिओ आहे ना, ते जे काय बेडरूम आहे माझी, ते माझं पहिल्याचं घर आहे. आता मी नवीन घरात राहायला आलो. कधीचा काळातला आहे माहित नाही, कधी काढला माहित नाही. ह्याला चौकशी करायचं असेल तर कर,
जाणीवपूर्वक हे केलेले.
जाणीवपूर्वक नाही तर काय येडा आहे, येडा आहे माणूस आहे.
नक्कीच पाहिलं आपल्या बरोबर sanjayshirsat होते आणि यामध्ये जर आपण पाहिलं तर जाणीवपूर्वक अशा पद्धतीचं बदनाम करण्याचा केलं जातं आणि या सगळ्या संदर्भातली प्रतिक्रिया त्यांनी आपल्याला दिलेली पाहायला मिळाली. व्हिडिओ जर्नलिस्ट स्नेहल चव्हाण, समित धनंजय दळवी, pudhari news, Mumbai.